नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. चला तर ऑक्टोबरच्या निमित्ताने अग्नितत्वाच्या राशींकरता आकाशिकमधनं बघूया काय मार्गदर्शन येत आहे. मंडळी, ही एक साधारण रीडिंग असणार आहे, तर सगळ्यांशीच ती जोडली जाऊ शकेल असं नाही आहे. तर हेच म्हणेन की मोठ्या मनाने ही व्हिडिओ बघा. तर मंडळी, हा आला आहे कार्ड तुमच्याकरता आणि कार्ड आहे स्क्राईबचा. कुठेतरी मंडळी हा कार्ड पाहता मला खूप जास्त हे चित्र बघून असं वाटतंय ना मंडळी की काही गोष्टींना तुम्ही उतरवून ठेवायला पाहिजेत. बऱ्याचशा गोष्टी तुमच्या आयुष्यात घडत आहेत, तुम्हालाही त्या जाणवत आहेत, अच्छा असं आहे तसं आहे. पण होतंय असं की परत जेव्हा तशाच एक प्रकारची गोष्ट घडते ना तुमच्या आयुष्यात, तेव्हा तुम्ही ते विसरून जाता की आधी काय झालं होतं. तर एकूण हा कार्ड पाहता मला असं दिसत आहे की तुम्ही त्या गोष्टींना उतरवून ठेवा, कुठेतरी लिहून ठेवा पाहिजे तर, की हा मला एक अनुभव आला होता तेव्हा हे असं असं झालं होतं. अक्षरशः हेच सांगेन. किंवा हे जर तुमच्या व्यावहारिक जीवनाला घेऊन असेल ना, तर तुम्हाला हे सांगण्यात येत आहे की काहीतरी लिखाण काम करायचं सुरुवात करा. तुम्हाला तुमच्यातली कला नक्कीच ठाऊक असेल. मी हे सांगेन की काहीतरी लिखाण करायला सुरुवात करा. कविता, गोष्टी वगैरे इत्यादी असतात ना, किंवा ब्लॉग्स असतात, ब्लॉगर्स असतात, त्या प्रकारे. आणि बाकी मला हेही दिसत आहे, जर मी हा कार्ड गतजन्माशी तुमच्या संबंधित करायला गेले तर एकूण मला हे पाहता हेच दिसत आहे की तुम्ही त्या जन्मातनं असंच कोणतरी नी नीट कोणतरी असं छान प्रत्येक गोष्टीचं म्हणतात ना, एक पाठपुरावा करून ती गोष्ट नीट व्यवस्थित आखून ठेवून लिहून ठेवणारे होतात. कुठेतरी ते ह्या ज्या तुमच्या जन्मात आहे ना, कुठेतरी ते मिसिंग आहे, कुठेतरी ते नाही आहे, म्हणून थोडी गडबड होत आहे तुमच्या आयुष्यात. या गोष्टीचं भान ठेवा हे सांगेन आणि तसंच करायला सुरुवात करा. किंवा तुम्ही कदाचित असं पुढे पुढे जाऊन ना तुमच्या लक्षात येईल की तुम्ही कुठेतरी खूप एका चांगल्या ठिकाणी पोहोचल्यात आणि ही तुमची एक टीम असू शकते जी तुम्हाला खूप मदत करत आहे, हे सांगू इच्छिते. धन्यवाद.